Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या वीकमध्ये कोणकोणते स्टॉक्स ब्रेकआउट देऊ शकतील आणि बँक निफ्टी आणि निफ्टी 50चे काही लेवल्स. तर मित्रांनो, माझ्यासमोर आहे हा KNR construction. ठीक आहे, तुम्ही बघत असाल हा आधी 2021ला हा 317च्या दरम्यान होता, परत 2022 नंतरसुद्धा हा 317च्या दरम्यान आलेला आहे. ठीक आहे, इथे त्यानंतर आता आहे तो 324ला. जर तुम्ही बघू शकाल की इथे खूप अशी छान अशी कॅन्डल बनलेली आहे. जर मित्रांनो येत्या काळात किंवा उद्या जर ह्या कॅन्डलने 324 जर आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू, 355 ही लेवल 347, ह्या 347 लेवलच्या वरती जर तो सस्टेन राहिला तर आपण इथे छान अशी एंट्री घेऊ शकतो आणि आपलं मिनिमम टार्गेट जेवढा हा गॅप आहे तेवढा हा वरती जायला पाहिजे, म्हणजे मिनिमम अबोव 400 टार्गेट आपलं असू शकतो, अबोव 400. ठीक आहे, व्हॉल्यूमसुद्धा छान आहे आणि हा जो आपल्याला बॉक्स पॅटर्न आहे, आपण म्हणू शकतो याला बॉक्स पॅटर्न, तो सुद्धा तो ब्रेकआउट करेल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आहे इमामी. इमामीच्या चार्टकडे बघितलं, हा सुद्धा डेली टाईम फ्रेम बघूया आपण. बघा, आपण ह्या डेली टाईम फ्रेमच्या ऐवजी इथे वीकली टाईम फ्रेम पाहूयात. हां, तर वीकली टाईम फ्रेमकडे बघितल्यावर तुम्हाला खूप हा असा कन्सोलिडेशन दिसेल, म्हणजे 2015पासून 2019, 2019च्या अर्ध्यापर्यंत, 2018पर्यंत हा खूप कन्सोलिडेशन झाला, पण त्यानंतर तो खाली आला आणि पुन्हा आता तोच हा जो आहे सपोर्ट घेत होता, हाच वरती इथे सपोर्ट घेत आहे त्याच लेवलमध्ये, आणि आता तो तयार आहे 2015चा, 2017चा, 2018चा, त्यानंतर 2021चा ब्रेक लेवल जी आहे ती ब्रेकआउट करायला. ठीक आहे, तर जर आपण इथे हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूयात, जर हा अबोव 720 म्हणजे आता 625ला आहे, म्हणजे 650च्या वर जर हा जाईल आणि सस्टेन राहील तर आपल्याला खूप असं छान असं टार्गेट मिळू शकतं. जर तुम्हाला माहितीच असेल, हा आपला एक शोल्डर आहे, हा पूर्ण हेड होऊ शकतो आणि हा शोल्डर होऊ शकतो. हा पॅटर्न जेवढं डिस्टन्स हे आहे तेवढं डिस्टन्स मार्केटवरती जातं. जर तुम्ही बघाल, आपण तेवढंच डिस्टन्स ड्रॉ करूया म्हणजे अंदाज येईल. म्हणजे हे जे एवढं आहे तेवढं हे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये जर ब्रेकआउट झाला तर 1000 रुपयेपर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो, इमामी लिमिटेड. तर मित्रांनो, असाच अजून एक स्टॉक आहे आपल्याकडे, साही सॉंग हा स्टॉक. तर बघा, ह्यावरही हाही तसाच आहे, छोटासा डब्ल्यू पॅटर्नसारखा बनवलेला आहे. जेव्हा हा 441, ही जी 441 हायेस्ट लेवल आहे ह्याची, इथपर्यंत 441 ब्रेक करेल. कारण तुम्ही जर आता बघितला की एक डब्ल्यू पॅटर्न झालेला आहे, ठीक आहे, डब्ल्यू पॅटर्न झाला होता आणि हा हळूहळू सपोर्ट घेत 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 हळूहळू वरती चाललेला आहे. म्हणजे येईल परत परत सपोर्ट घेईल, परत येईल आणि ब्रेक करून खूप जोरात असा वरती जाऊ शकतो. ठीक आहे. तर आता हा किती वरती जाईल, तर आधी फर्स्ट टार्गेट जेवढा हा इथपर्यंत गेला होता सेम टार्गेटवरती तुम्ही बघू शकता, म्हणजे अबोव 600 तरी हा जाऊ शकतो. आपण जरा बघूयात, एक आपण व्हर्टिकल एक जस्ट ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात इथून इथपर्यंत आणि सेम ट्रेंड लाईन आपण उचलून इथे ठेवूयात, म्हणजे 719 719च्या आसपास हा जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो चला आपण बँक निफ्टी, निफ्टी 50च्या लेवल्स बघूयात. आधी निफ्टी 50च्या लेवल्स बघूयात. डेली टाईम आधी आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जाऊयात. तर मित्रांनो जर आपण डाव जोन्सला फॉलो करतोय समजा, तर डाव जोन्स खूप वरती गेला आहे. म्हणजे बघायला गेलं तर अगोदर वरचे जे सगळ्यांचे जे त्याचे रेझिस्टन्स होते त्याने ते ब्रेक केलेले आहेत. जर उद्या हा 22,600च्या वरती जर मला मित्र म्हणतो की डायरेक्ट उद्या गॅपअपच होणार आहे मार्केट, ठीक आहे. उद्या 22,600च्या वरती तो गॅपअप होऊ शकतो आणि कदाचित त्यानंतर त्याचं जे नेक्स्ट टार्गेट आहे, म्हणजे नेक्स्ट रेझिस्टन्स लेवल आहे ही 22,817, कंटिन्यू तो जाऊ शकतो 22,600च्या वरती, कदाचित 22,800ला पण ओपन होऊ शकतो. मग जर असा गॅपअप ओपन झाला तर आपल्याला बघावं लागेल त्यात तो कोणता पॅटर्न बनवतो आहे किंवा कोणती Prizeaction बनवते. अशा प्रकारे गॅप डाऊन ओपन होणं, माझ्या मते गॅप डाऊन ओपन होणं शक्य नाही आहे. पण जर गॅप डाऊन ओपन झाला, आपण सगळ्या गोष्टी विचार करून चालूयात, तर गॅप डाऊन ओपन झाला तर हा खूप मोठा स्ट्रॉंग सपोर्ट आहे 22,400चा. आता आपण बघूया थोडं डेली टाईम फ्रेमवर दिसेल आपल्याला. हां, 22,000 हा वाला मोठा स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे. ठीक, चला तर पण पुन्हा एकदा 15 मिनिटावर येऊयात आणि इथे ट्रेडिंग व्ह्यूमध्ये हे ज्या कॅन्डल्स आहेत, व्हॉल्यूमच्या कॅन्डल, ह्या पण छान वर्क करतात बरं का. जरा इथेही मोठ्या मोठ्या 15-15 मिनिटावर ग्रीन ग्रीन कॅन्डल आहेत, तर ह्याचा अर्थ आहे की खूप छान अशी बाईंग झालेली आहे शेवटच्या अर्धा एक तासात आणि डायरेक्ट गॅप अप होण्याचे संकेत आहेत. सपोज गॅप अप नाही झाला, इथंच कुठेतरी झाला आणि वरती ब्रेक केला, तर हा आपला रेझिस्टन्स होता, तो रेझिस्टन्स सपोर्ट म्हणून ॲक्ट करेल आणि पुन्हा मार्केट इथपर्यंत जाऊ शकतो. आणि जर समजा मार्केटने आपल्याला गंडवायचा प्रयत्न केला तर मार्केट इथे ओपन होऊन इथे येईल, परत जर असा येऊ खाली येऊ शकतो. तर ह्या दोन पॉसिबिलिटी आहेत. त्यानंतर आपण बघूयात निफ्टी बँक. चला, निफ्टी बँकने काल छान अशी मुवमेंट दिली. बघा इथं डेली टाईम फ्रेमवर सेम शेवटच्या 15 मिनिटावर, सॉरी 15 मिनिटावर मार्केटने इथे पण खूप छान अशी बाईंग झालेली आहे. आणि जर आता ही ट्रेंड लाईन आपण बघतोय तर ही हळूहळू कशी अपसाईडला जात आहे, म्हणजे एक पॅटर्न बनवलेला आहे, आपण त्याला चॅनल पॅटर्न पण म्हणू शकतो. हळूहळू असा चॅनल एक चॅनल पॅटर्न बनवलेला आहे. बघा हा असं ठीक आहे. <clears throat> उद्या जसं बाईंग झालेली आहे त्याप्रमाणे उद्या म्हणजे मंडेला एक डायरेक्ट कदाचित 49,000, आता सध्या कुठे आहे बघूयात एक मिनटं, 49,000 हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूयात, 49,150. जर उद्या गॅप अप ओपन झाला तर 49,000 डायरेक्ट 500च्या वरतीच गॅप अप ओपन होऊ शकतो, कारण की खूप लोकांनी आपले जे स्टॉपलॉस आहेत, ज्या लोकांनी पुट बाय केला असेल किंवा ज्या लोकांनी कॉल सेल केला असेल त्यांनी स्टॉपलॉस आपले 49,500च्या इथे लावलेत. आणि जर हा वरती जाईल तर रात्रीच्या रात्री त्यांचे स्टॉपलॉस ब्रेक होतील आणि मार्केट पुन्हा रॅली देऊ शकतो पुढे आणि पुढे. आणि जर याच्याच आसपास ओपन झाला 49,150, पुन्हा आपण Prizeaction बघूयात. जर वरती वरती जाईल, ह्याला जसं आता चॅनल पॅटर्नमध्ये चालला आहे, वरती जाईल, याला रेजिस्टन्स करेल, परत हळूहळू परत खाली येऊ शकतो, परत असं ह्यामध्येच फिरू शकतो. 4 तारखेनंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. प्रीमियमसुद्धा हाय असतील, तर शक्यतो जर तुम्ही जास्त 4 लॉट घेत असाल, 5 लॉट घेत असाल तर लॉट कमी करा आणि त्यावर एंट्री करा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.